आमदार अ, नाही, नाही. आपल्यासोबत आमदार Vishwajit Kadam आहेत. आज अ, जनसुरक्षा विधेयकावर चर्चा करण्यात आली. आपण देखील त्या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित केले, परंतु याच जनसुरक्षा विधेयकामुळे कुठेतरी विरोधकांची उद्या गळचेपी होऊ शकते असं आपल्याला वाटतं का?
नाही, जनसुरक्षा कायद्याचा विषय हा नक्षलवादाच्या विरोधातला आहे आणि महाराष्ट्रातले, विदर्भातले काही जिल्हे आमचे हे दुर्दैवाने नक्षलवादाने प्रभावित होते. चंद्रपूर, गडचिरोली, महाराष्ट्रातल्या पोलीस विभागातल्या अनेक कर्मचाऱ्यांची दुर्दैवाने त्यात मृत्यू झाला. आमच्या सैन्यातलेही जवान काही त्यातनं दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, त्यांना मी आदरांजली वाहतो. नक्षलवाद हा महाराष्ट्रात नकोय, आम्ही सगळेजण त्या बाबतीत ठाम आहोत. दुर्दैवाने मागच्या पाच दहा वर्षात नक्षलवादाचे स्वरूप बदललेलं आहे. शहरातही नक्षलवाद वेगळ्या प्लॅटफॉर्मवर गेलेला आहे आणि त्याचा काही ठिकाणी जर तो नक्षलवाद खरा असेल तर तो रोखलाच गेला पाहिजे. परंतु या कायद्याचा गैरवापर होऊ नये. कुठेतरी लोकशाही संविधानात जे स्वातंत्र्य व्यक्तीला दिलेलं आहे, संघटना दिले, त्याच्यावरही कुठेतरी त्याचा दुर्दैवाने गैरवापर होऊ नये. याच्या बाबतीतल्या काही सूचना आज विधिमंडळातला आमदार म्हणून मी दिलेल्या आहेत आणि सरकारने सुद्धा त्या सूचना ऐकलेल्या. मला खात्री आहे की आमच्या सूचना ऐकून एक मजबूत असा नक्षलवादीच्या विरोधातलाच फक्त कायदा हा महाराष्ट्रात अंमलात केला जाईल.
आम म्हणजे आता ह्या पुढे पूर्वी जर पाहायला गेलं तर कुठेतरी अर्बन नक्षलिझमच्या मुद्द्यावरती कुठे विरोधक आक्रमक असताना पाहायला मिळाले. म्हणजे तो संपूर्ण भाग आहे तो कुठेतरी त्याचा वापर करून कुठेतरी सामान्य नागरिकांवरती त्याचा जो आहे तो दुरुपयोग केला जातो.
नाही, या सगळ्या आम्ही ज्या आमच्या एकतर बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली होती, त्यात सर्व पक्ष सदस्य होते. अनेक ऑब्जेक्शन आले, अनेक सजेशन आले, त्यातले बहुतांशींनी स्वीकारले. आमच्या मनात जे आम्ही सदस्य नव्हतो त्या समितीचे, पण विधिमंडळाचे सदस्य म्हणून ज्या आम्हाला शंका वाटल्या त्या आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे की आम्ही आमदार म्हणून जे काही जनतेच्या मनातली काळजी, भीती जे काय असेल ते आम्ही व्यक्त केलेली आहे. सरकार म्हणून ते ते स्वीकारतील आणि फक्त आणि फक्त नक्षलवादाच्या विरोधातला हा कायदा उभा केला जाईल अशी मला विश्वास आहे.
विश्वजित सर, जर आपण पाहिलं, आपण ही विद्यार्थी चळवळीतून उभे राहिलेला आहात, त्यानंतर आपण आमदार बनलात, नेते बनलात, अनेक पदं आपण भूषवली, परंतु अनेकदा हेच विद्यार्थी जेव्हा संघ संघटना आक्रमक होतात, जेव्हा कुठेतरी मुवमेंटला एक आक्रमकता येते, त्यामध्ये अनेकदा आंदोलनं जी आहे ती कुठेतरी आक्रमक झालेली असतात, तेव्हा ह्या विद्यार्थ्यांवरती हा कायदा लावला किंवा ह्या ह्या अंतर्गत कुठेतरी कारवाई केली तर त्या विद्यार्थ्यांचं तर भविष्य गेलंच ना.
नाही, बघा, ते आम्ही खपवून घेणार नाही. त्यासाठी देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान हे या कायद्यापेक्षा अधिक मजबूत आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून असं जर कुठलंही उदाहरण म्हणून जे तुम्ही मला सांगितलं की विद्यार्थ्यांवर कुठल्या बाबतीत अन्याय होत असेल, विद्यार्थी चळवळ उद्या उभी राहिली कुठल्या तर गोष्टीच्या अन्यायाच्या विरोधात, तर निश्चितपणे लोक म्हणून, लोकांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांबरोबर जर त्यांची बाजू योग्य असेल तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या बाजूने उभी राहील. कायद्याच्या चौकटीत काय कशा पद्धतीने सरकार दरबारी आपलं म्हणणं मांडावं याच्याही वेगवेगळ्या पद्धती आहेत. सरकारने नाही ऐकलं तर मग शेवटी लो रस्त्यावर उतरूनही आंदोलन करावं लागलं आणि ते योग्य असेल, की जनतेची बाजू असेल तर आम्ही त्यांच्यासोबत उभं राहू.
अ, अजून एक प्रश्न आहे, अनेक संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये, जसं मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक नाव घेऊन संघटनेचं सांगितलं, सांस्कृतिक सी- ती संघटना होती, परंतु त्या संघटनेमध्ये तशी कामं सुरू होती असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आपल्याला काय वाटतं, अशाच पद्धतीच्या अनेक संघटना आहेत, अशाच संघटनांसंदर्भात आता वारीमध्ये जे काही अ, संघटना होत्या त्यांच्यावरती देखील मध्यंतरी आक्षेप उचलण्यात आला, पण ह्या संघटनांचं काय होणार जर हा संपूर्ण विधेयक पास झालं तर? पास तर होणारच आहे असं म्हणा,
म्हणून मी एक प्रश्न सभागृहात मांडला की महाराष्ट्रामध्ये गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षापासून रजिस्टर्ड संघटना आहेत, अनरजिस्टर्ड संघटना आहेत. अनरजिस्टर्ड संघटना ह्या कधीही तयार होतात, त्यात सभासद कधीही होतात, ते बदलतात सुद्धा. पण एखादी संघटना रजिस्टर्ड असेल, त्याचा हेतू काय, त्याची घटना काय, याच्या खोलवर पोलीस चौकशी झाली पाहिजे. ज्या अनरजिस्टर्ड संस्था आहे त्याच्यावर पोलिसांनी कडक नियंत्रण ठेवलं पाहिजे, ते आवश्यक आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदींनी माझ्या सूचनेची चांगली गांभीर्याने पद्धतीने दखल घेतली, त्याच्यावरही त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मग ह्या ह्यात बऱ्याच अजून बारकावे जावे लागतील आणि ते बारकावे जसं जसं कायदा हा मजबूत होईल त्यातनं काय असेल ती सुधारणा होत जाईल. ठीक आहे.
परंतु याच एका मता म्हणजे ह्या संपूर्ण विधेयकामुळे कुठेतरी विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं एकमत झालेलं पाहायला मिळालंय.
नाही, मुद्दा असा आहे की या ठिकाणी नक्षलवाद विरोधात, नक्षलवाद मी पुन्हा सांगतो, जे गडचिरोलीत घडत होतं, जे महाराष्ट्रात आदिवासी भागात जो नक्षलवाद होता त्याच्या विरोधात आम्ही सगळे एक आहोत. आता पुन्हा मी सांगतो, कायद्यामध्ये ज्या काय आम्हाला थोड्याफार त्रुटी वाटल्या त्याच्या बाबतीत सभागृहामध्ये खुल्या पद्धतीने आम्ही आमच्या सजेशन दिलं, ते सरकार अंमलात आणेल आणि हा नक्षलवादाच्याच विरोधात हा व्यवस्थित कायदा होईल असं आम्हाला वाटतं. ठीक.
धन्यवाद सर, आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत अ, काँग्रेसचे अ, आमदार Vishwajit Kadam सर होते. नक्कीच जर पाहिलं तर नक्षलवादाविरोधात हा संपूर्ण कायदा बनवलेला आहे आणि या याचा संपूर्ण उपयोग जो आहे तो नक्षलवादासाठीच केला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आत्ता तरी आपण जर पाहिलं तर या विधेयकावरती विरोधकांच्या माध्यमातून कोणतीच टीकेची झड जी आहे ती उचलली जात नाहीये. विरोधकांचा देखील या कायद्याला जो आहे तो पाठिंबा असताना पाहायला मिळतोय. त्याचमुळे ह्या कायदा जेव्हा अ, पारित केला जाईल तेव्हा ह्या कायद्यामध्ये काय बदल होत आहेत का किंवा ह्या पा- कायद्याचा कुठेतरी दुरुपयोग केला जातोय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.